नमस्कार मैत्रिणींनो, चला तर इथे तुम्ही घड्याळात बघत असाल की चार वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि हे सकाळचा टायमिंग आहे. मला आज सकाळ सकाळ मस्तपैकी जायचं आहे मेकअपची ऑर्डरसाठी. तुम्हाला लास्ट टाईमचा मेकअप दाखवलाच असेल ना की हळदीचा मेकअप मी केला होता, म्हणजे त्या ताईंना जायचं होतं हळदीला आणि त्याच्यासाठी मी मेकअप केला होता आणि हेअरस्टाईल केली होती. त्याच ताईंचं आज मी लग्नासाठी मेकअप आणि हेअरस्टाईल करायची होती, परत परत साडी ड्रेपिंग करायची होती. तर त्याच्यासाठी ना मला आज सकाळ सकाळ जायचं आहे, त्यांना साडेआठ वाजता तिथून घरातून निघायचं आहे. त्याच्या हिशोबाने मी टाईम ठरवलेला होता की मी आता चार वाजता जर उठली, माझं सगळं झालं तर मी बरोबर पाच वाजेपर्यंत निघेल आणि त्याच्यानंतर मग बरोबर साडेपाचपर्यंत तिथे त्यांच्याकडे पोचेल. तर इथे मस्तपैकी माझी आंघोळ वगैरे सगळी झालेल्याच्यानंतर मी चहा ठेवला, पहिला चहा घेतला मस्तपैकी. आणि आता इतका उशीर तर मी उपाशी राहू शकत नाही ना, म्हणून चहाबरोबर ना दोन तीन बिस्किटं खाल्लेली आहेत. इथे बघू शकता मस्तपैकी गुड्डीचं बिस्किट चहामध्ये मी खाते. <laughs> त्याच्यानंतर ना माझा चहा वगैरे आटपल्याच्या नंतर बघा इथे पावणे पाच वाजायला आलेले आहेत. माझी बॅग घेणार आणि पाच मिनटामध्ये मी कल्टी मारणार आहे, म्हणजे जायला मी आता तिकडे जायला निघणार आहे. तर इथे मला मनोहर आला होता सोडायला आणि बघू शकता बाहेर किती काळोख आहे. मी थोडंसं दहा मिनटं लवकर गेली म्हणजे पाच मी एक वीस पंचवीस मिनटामध्ये तिथे पोचेल. पण ना एवढ्या का सकाळ सकाळ ना मी खूप रिक्षासाठी वेट केलं. मला रिक्षा दहा मिनटं तरी मला रिक्षा मिळाली नाही. नशीब माझ्याबरोबर मनोहर होता म्हणून. पण अशी सकाळची वगैरे ऑर्डर असेल ना तर मला मनोहर सोडायलाच येतो. इथे तुम्ही रस्त्यावरती बघू शकता अगदी एखाद दुसरीच गाडी पास होत होती. तर इथे बघा, बघितलं ना, बरोबर पाच पंचवीस झालेलं आहेत आणि मी या बिल्डिंगमध्ये एंट्री केलेली आहे. ही बिल्डिंग तुम्हाला आधीसुद्धा मी दाखवलेली आहे, जेव्हा मी दिवाळीच्या टायमाला खूप उशिरापर्यंत इथे ऑर्डर आणि माझे सगळे क्लायंट ना इथे कांदिवलीचेच आहेत ना. तर इथे मस्तपैकी बिल्डिंगमध्ये एंट्री केली आणि तुम्हाला दाखवते की मी कोणत्या फ्लोअरवरती चाललेली आहे. तर इथे बघा एकोणतीस नंबर फ्लोअरवरती मी चाललेली आहे. इथे गेल्याच्यानंतर ताई ताईंना मस्तपैकी छान मेकअप करून दिलेला आहे. मराठी लोकांना ना खूप हेवी मेकअप लागत नाही, त्यामुळे ना त्यांचा फटाफट मेकअप करून घेतला, छान असे हेअरस्टाईल करून घेतलेली आहे आणि साडी त्यांना ड्रॅप करून दिलेली आहे. त्याच्यानंतर ना मी सव्वा नऊ वाजता तिकडनं निघालेली आहे. त्यांचं साडेआठपर्यंत सगळं झालं होतं, पण त्यांचं थोडंसं नाश्ता वगैरे बाकी होतं, ते त्यांचं काम करत होती. मी बॅग वगैरे पॅक करायला मला थोडा टाईम लागलेला, म्हणून मी तिकडनं फटाफट सव्वा नऊ वाजता निघाली. आणि घरी आल्याच्यानंतर मला खूप जोरात भूक लागली होती, कारण का सकाळी फक्त मी चहा आणि दोन तीन बिस्किटच खाल्ले होते ना. त्याच्यानंतर ना मी त्या ताईंकडे माझा एकदा चहा झाला, पण नुसता चहा मी जास्त जास्तीत जास्त ना नुसता चहा पियत नाही, त्याच्यामुळे ना मी अर्धा कपच घेतला त्यांच्याकडे चहा आणि त्यानंतर घरी आलेली आहे. मला माहिती होतं मी बाहेरून काहीच घेऊन आली नाही आहे, कारण की मला माहिती होतं घरी ना रात्रीचा भात आहे आणि थोडीशी एक वाटी भाजी आहे, बटाट्याची भाजी बनवलेली ती आहे. तर मस्तपैकी त्यालाच फ्राय करायचं आणि ही आपली सकाळचं नाश्त्याचं काम माझं होऊन जाईल. आणि मुलं आता आरामात, रविवार असल्यामुळे ना मुलं आरामात उठणार आहेत, कारण की सुट्टी असली की ती लोकं, मी पण लवकर त्यांना उठवत नाही, नाहीतर आयुष सात वाजता वगैरे साडेसातला त्यांना निघायचं असतं, त्याच्या हिशोबाने ती लोकं उठतात. मिताली सकाळची कॉलेजला जाते, त्याच्या हिशोबाने त्या लोकांना उठायचं असतं ना, म्हणून मी रविवारची मोस्ट ऑफ ना लवकर उठवत नाही. तर इथे मस्तपैकी फक्त मनोहरला आणि मला होईल ना एवढाच भात मी तो पुरेल आम्हाला, त्यामुळे मी ते त्या भात तो भात मी फ्राय करून घेतलेला आहे. आणि काय नाही, अगदी राई जिरा कढीपत्ता आणि लसूण घातलेला आहे, तिखट मसाला आणि हळद घातलेली आहे. चांगलं तेलात परतल्याच्या नंतर ना मी ती भाजी होती ना ती भाजी पण घातलेली आहे आणि मग भात घातलेला आहे. भात छान कुस्करून घेतला आणि त्याच्यावरती ना थोडंसं एक दोन वेळा ना पाण्याचा शिंतोडा मारलेला आहे, थोडं थोडं. रात्रीचा भात होता ना थोडासा कडक झालेला असतो तो, त्याच्यामुळे मस्तपैकी एक पाण्याचा शिंतोडा मारला ना आणि वाफेवरती ठेवला तर भात छान असा नरम होतो परत. आणि याच्यामध्ये ना छान एकदा परतवून घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. सगळा मीठ वगैरे सॉरी मसाला वगैरे सगळं त्या भाताला लागेल आणि ते बटाट्याला बटाट्याचा जो मसाला वगैरे तो पण चांगला भाताला लागेल ना, अशा पद्धतीने छान असं परतून घेतलेलं आणि भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. मस्तपैकी कोथिंबीर भरपूर घातली ना की तो भात जो रात्रीचा होता ना, आणि मोस्ट ऑफ ना फोडणीचा भात ना सगळ्यांना आवडतो, मग तो पिवळा असू देत किंवा लाल असू देत. हे बघा किती छान इतका मस्त ना असा एकदम फडफडीत छान झाला होता. त्याच्यावरती भरपूर सारी कोथिंबीर घातली. त्याच्या अगोदर ना हां माझ्याकडे ना लिंबू होता अर्धा फ्रीजमध्ये ना कट करून ठेवलेला, तो मस्तपैकी पिळून घेतलेला. इतका चटपटीत आणि मस्त टेस्टी राईस झाला होता ना हा. भरपूर कोथिंबीर घातली आणि आम्ही दोघांनी मनोहरनी आणि मी नाश्ता करून घेतलेला आहे. तुमच्यासमोरच मी भात टेस्ट करून दाखवलेला, भात खरंच खूप छान झाला होता. त्याच्यानंतर ना मी दुपारच्या जेवणामध्ये ना ताकाची कढी आणि सगळ्या डाळी मिक्स करून ना एकच खिचडी बनवलेली, कारण की ना मला इतके पेशन्स नव्हते आणि मी काही मोठा ब्लॉग वगैरे बनवलेला नाही, एकदम छोटासा ब्लॉग बनवलेला आहे. तर बघा माझा सकाळचा नाश्ता झालेला आहे आणि दुपारच्या जेवणामध्ये ताकाची कढी आणि खिचडी बनवलेली. तर ना म्हणजे सकाळी लवकर उठल्यामुळे ना खूप थकायला वगैरे झालेलं, त्याच्यामुळे मी एकदम शॉर्टकटमध्ये राईस आणि खिचडी आणि कढी बनवलेली. ती जेवण झाल्याच्यानंतर मस्तपैकी मला झोपायचं होतं. तर एवढंच माझा छोटासा ब्लॉग मी आज बनवलेला आहे. आणि जर हा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. परत भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत उद्या. तोपर्यंत बाय.